खालील समाजसुधारक व त्यांचे साहित्य यांच्या जोड्या लावा, म्हणजे मॅच the pair प्रश्न आहे. विठ्ठल रामजी शिंदे, दादोबा पांडुरंग, गोपाळ हरी देशमुख, ज्योतिराव फुले. इशारा, धर्मविवेचन, भारतीय अस्पृश्यतेचा प्रश्न, जातीभेद. सांगा काय असं कसं आहे कुणाला, म्हणजे आता हे कॉमन आहे, सोपा प्रश्न आहे, याच्याबद्दल काय असं जास्त अवघड नाही, आलाच पाहिजे हा प्रश्न. आता विठ्ठल रामजी शिंदेचं काय नाही, फुलेंचा कुठला इशारा आला.
लगेच उत्तर येते.
ठीक आहे, आता ह्याचं उत्तर डीचं एकच आहे. ठीक आहे, उत्तर तर आलं आता तुम्हाला, हे उत्तर आलं तर काही इश्यू नाही एवढं. MPSC एक फायदा होतो, एक जोडी जोडी की उत्तर बऱ्याचदा सापडतं. UPSC सारखं नाही की 4 1 4 जोडा जोडा, एक जोड एक तरी आलं ना बऱ्यापैकी, म्हणजे मी म्हणते की 95% उत्तरं सापडतात. एक जर उत्तर आलं तर 5% एखादा प्रश्न मग अवघड काढतात ते.
5% दोन देतात.
हा, मग 5% मधले दोन देतील, दोन जोडवायला पाहिजे. तर याचं कसं आहे, ज्योतिराव फुले यांचा इशारा, विठ्ठल रामजी शिंदे यांचा कोणता आहे? भारतीय अस्पृश्यतेचा प्रश्न. अजून एक आता अस्पृश्यतेची कैफियत, हा कोणाचा आहे? हा, फुलेंचं अस्पृश्य प्रश्न जर आला ना, लक्षात ठेवा, हा प्रश्न जर शब्दात असेल तर ते आहे ह्यांचं. ठीक आहे, आणि अस्पृश्यतेची कैफियत असा जर शब्द आला तर ते आहे महात्मा फुलेंचं. हे लक्षात ठेवा. खूप म्हणजे फसतात लोक, की लोक एवढंच वाचतात भारतीय अस्पृश्यतेचा प्रश्न वाचत नाहीत किंवा कैफियत वाचत नाहीत. कैफियत शब्द असेल तर महात्मा फुलेच येतात आणि प्रश्न असेल तर विठ्ठल रामजी शिंदे येतात. ठीक आहे, आता दादोबा पांडुरंग यांचं काय धर्मविवेचन आहे. ह्याचे काय माहिती आहे धर्मविवेचनचं काय स्टोरी आहे, त्याच्या मागं काय? बस सांगतो आज तुम्हाला. हे आता गोपाळ हरी देशमुखचं जातीभेद हे त्यांचं पुस्तक होतं. ठीक आहे, ऑप्शन लगेच सापडतात ते ॲक्च्युली, यात काय जास्त हे नाही. MPSC जोडायला सगळ्यात सोपा पार्ट असतोय. त्याच्या मी ट्रिक सांगेन थोड्याशा, समजा एक पण येत नसेल तर ॲटलिस्ट कसं उत्तरापर्यंत जायचं, तसा प्रश्न येऊ द्या मग मी सांगेन तसं. ठीक आहे,
सांगून द्या सर.
हां,
सांगून द्या सस्पेन्स.
सस्पेन्स पाहिजे थोडा. <laughs> मॅक्झिमम कॉमनचा एक ऑप्शन, मॅक्झिमम कॉमन बघायचे असतात. काल मॅक्झिमम कॉमन म्हणजे कसं, आता आता ह्यात तसं नाहीच, हा ऑप्शनच तसा नाही आहे. मॅक्झिमम कॉमन प्रत्येक दिला म्हणजे 1 2 3 4 1 2 3 असं नाही, काय कायला कॉमन असतात. तर मॅक्झिमम कॉमनमधनं जायला लागतं. म्हणजे तुम्हाला काहीच माहीत नाही आहे तर ते मॅक्झिमम कॉमन चेक करायचे. म्हणजे इथं पण एक आहे, इथं पण एक आहे, इथं 2 आहे, इथं 2 आहे, म्हणजे तुम्हाला एक आयडिया आहे की बाबा दोन तर ऑप्शन बरोबर आहेत, तिसरा चौथा आपल्याला काढायचा आहे, तर मॅक्झिमम कॉमन शोधायचे, तो एक त्या पद्धतीने एक उत्तरापर्यंत जाता येत तुम्हाला. अजून एक आहे की कधी कधी डायरेक्ट 1 2 3 4 असं देतात किंवा 4 3 2 1, तो एक त्यांचा पॅटर्न आहे. ते तीन पॅटर्न जोड्या लावायला बऱ्यापैकी सापडतात, मॅक्झिमम कॉमन जास्त सापडतो जर तुम्हाला चारही उत्तर येत नसतील तर. अरे बघा प्रश्न काय, समाजसुधारक व त्यांचे साहित्य. आपल्याला जे काय समाजसुधारक आहेत ना ते आणि त्यांनी जे पुस्तकं लिहिले, त्यांचे जे काय पेपर्स आहेत ते आपल्याला पाठच पाहिजेत. असे प्रश्न येतात. हे हा सोपा आहे, जोड्या लावायला आलाय. इंडिव्हिज्युअल हाच प्रश्न विचारत, विठ्ठलराव शिंदे यांनी खालीलपैकी कोणते पुस्तक लिहिले, हे चार ऑप्शन देऊ शकता. त्यावेळेला अवघड जाते, तुम्हाला स्पेसिफिक माहीतच पाहिजे. आणि हे चारही समाजसुधारक महत्वाचे आहेत, म्हणजे हे पण हे पण हे दरवर्षी बघा तुम्ही पेपर यांच्यात प्रश्न आहेतच. एक तर जोड्या लावात येईल, डायरेक्ट येईल. त्यामुळे हे समाजसुधारकांची नावं तुम्ही मी ज्यावेळेला सांगेल ना ते लिहून ठेव जावं की कोणते कोणते समाजसुधारक एकदम महत्वाचे आहेत, ते तुम्हाला टिप ऑफ टंग पाहिजेतच. पुढचा प्रश्न घेऊ. हा, आता एज्युकेशनवर आलाय प्रश्न. आणि एज्युकेशनवर मी बघितलं, सर्च केलं, प्रश्न येत आहेत एज्युकेशनवर. म्हणजे ते MPSC मेन्सचा जो एज्युकेशनचा टॉपिक आहे का त्याच्यातले काय प्रश्न एज्युकेशन म्हणून विचारतात हिस्ट्रीमध्ये. तर तुम्हाला अजून एखाद्या ठिकाणी सापडेल की प्रश्न कसा आहे काय. हे बघा आता काय जोड्या लावायचं इथं पण. आता इथं बघा, राधाकृष्ण आयोग, मुदलियार आयोग, NCERT स्थापना, डॉक्टर कोठारे आयोग, आणि त्यांचे इयर विचारलेत. हा, तर आता तुम्हाला काय माहिती आहे कुणाला काय? हा नाही, तुला माहिती आहे, बाकीच्यांना सांगू दे.
कोठारे 64चा आहे.
बाकीच्या तू मेच the less, तुला माहिती आहे जरा. बाकीच्यांचं बघू काय सर, तुम्हाला कोणाला काय आयडिया आहे काय काय? NCERT 61, अजून NCERT 61ला काढले, सीचं 3 केलं, सीचं 3 एकाच ठिकाणी कळलं का? एक उत्तर आलं तुम्हाला, उत्तर 3, उत्तर 4 आहे बरोबर.
1 2 3 4.
हा हा 1 2 3 4. मी तुम्हाला आधी सांगितलं की असे मी डायरेक्ट कधी कधी असे उत्तर टाकतो 1 2 3 4. आता ऑप्शन कुठं टाकला, चौथा टाकला. आता दुसरा कुठं आहे का? आता मॅक्झिमम कॉमनचा तुम्हाला मी सांगितलं, आता ते लागतोय का बघूया आपण. हिथं आहे, इथं आहे, इथं आहे, इथं आहे, इथं आहे, इथं पण आहे, इथं पण आहे. आता इथं इथं आहे, इथं आहे, इथं आहे, आता इथं आहे, इथं आहे. तर मॅक्झिमम कॉमन कुठं आले? 2 आलो, तर चुकतं इथं, इथं नाही लागत आहे. काय करा, इथं चारही बी कॉमन आले ना. हे कधी वापरायचं? एकदम लास्टचा ऑप्शन आहे बाबा, तुम्हाला एक सुद्धा लॉजिक लागत नाही कुठंच काय. म्हणजे आता शेवटी ऑप्शन प्रश्न सोडून द्यायची बारी आली आपल्याला आता, त्यावेळेला तुम्ही लावू शकताय. परत स्टार्टला कधी करायचं नसल्या गोष्टी, डायरेक्ट पहिल्यांदा जे माहिती आहे त्यानुसार जायचं.
आता मी तुम्हाला काय सांगतो, एक एज्युकेशन थोडं हे सांगतो मला, जे ह्या टाईपचे प्रश्न आहेत ना, थोडासा डेटा देतो तुम्हाला, तो लिहून घ्या तुम्ही. पहिला वुड्स डिस्पॅच. पहिलं काय करा, 1920 हिस्ट्री एज्युकेशन थोडक्यात हिस्ट्री सांगतो तुम्हाला, म्हणजे त्याच्यावर बरेच तुमचे प्रश्न कवर होतील, तुम्हाला काय जास्त वाचायची गरज पडणार नाही. हो का? पहिलं काय करा, 1813 तो जो ऍक्ट आलता का 1813चा, त्यात काय ते 1 लाख रुपये आपल्या शिक्षणावर खर्च करायला सांगितले सरकारनं 1813च्या ऍक्ट. तिथून एज्युकेशन ऍक्च्युली चालू झालं भारतातलं, की इंग्रजांनी 1 लाख रुपये शिक्षणावर खर्च करायला सांगितलेलं, तर तिथून पुढे चालू झालं. तर 1813चा एक लक्षात ठेवा. दुसरं 1823 एक एल्फिन्स्टननं काय केलं होतं, कमिटी स्थापन केली होती महाराष्ट्रात, पब्लिक एज्युकेशन कमिटी म्हणून. त्यांच्याकडे हे कार्य दिलं होतं की ते 1 लाख रुपये तुम्ही खर्च करा म्हणून. तर हा पब्लिक एज्युकेशन कमिटीवर UPSC एकदा प्रश्न आला होता प्रिलिमला. तर हे लक्षात ठेवा की 1823ला कमिटी स्थापन झाली होती एज्युकेशनवर. ठीक आहे. याच्यानंतर तिसरं काय, 1835ला मॅकॉली कमिशन आलं होतं. मॅकॉली कमिशनचं एज्युकेशन कोणत्या ह्याच्यातनं द्यायचं, म्हणजे वेस्टर्न की ओरिएंटल? ओरिएंटल हा मॅकॉली मिनिट्स वगैरे. मॅकॉलीची कमिटी स्थापन झाली होती की भारतीयांना एज्युकेशन इंग्लिशमध्ये द्यायचं की त्यांच्या मातृभाषेतून द्यायचं, ते 35ला आलं ते. मॅकॉलीने सांगितलेलं की ह्याच्यातनं द्या, इंग्लिशमधून द्या. आणि ते मराठी ओरिएंटलिस्ट म्हणजे आपल्या इकडनं आणि वेस्टर्निस्ट म्हणजे त्यांचं असं. तर काही लोक होते की ओरिएंटलिस्टमधनं द्या म्हणून सांगत होते. तर हे एक लक्षात ठेवा. त्याच्यानंतर मग 1854, 1854ला काय आलं, वुड्स डिस्पॅच आला. इथून ऍक्च्युली इथून इन्स्टिट्यूशनला चालू झालं. इथून आतापर्यंत फक्त कमिटी लेवलला चालू होतं. 1854ला आला वुड्स डिस्पॅच आला. वुड्स डिस्पॅचनं जे काही सांगितलेलं आहे ते वाचून घ्या तुम्ही. म्हणजे युनिव्हर्सिटी स्थापन करा, सेकंडरी प्रायमरी एज्युकेशन प्रायव्हेटायझेशन करा, मदर टंगमधून प्रायमरी द्या, हायर इंग्लिशमधून द्या, असं बऱ्याचशे त्याचे आहेत. मॅग्ना, ह्याला काय म्हणतात, Magna Carta of English education. Marathi Indian education म्हणत नाही तर Magna Carta of English education म्हणतात त्याला. हे एक लक्ष प्रॉपर असं प्रश्न शब्द बघायचा काय एक्झॅक्टली तो. आता आपल्याला काय वाटेल की Magna Carta of Indian education वाटेल, तर तो शब्द MPS त्याचे फिरवते, तर तो एक लक्षात ठेवा. आणि याच्यानंतर 3 युनिव्हर्सिटी स्थापन झाल्या आपल्यात पहिल्यांदा भारतामध्ये. तर ते 3 युनिव्हर्सिटीजा म्हणजे कुठल्या कुठल्या झाल्या त्या, पहिली कलकत्ता, मुंबई आणि तिसरी मद्रास. या 3 युनिव्हर्सिटी झाल्या स्थापन आणि लंडन युनिव्हर्सिटीच्याच बॅकग्राऊंडवर स्थापन केलत्या. तर यांचं क्रोनॉलॉजी पण अशीच आहे बरं का, विचारू शकतात पहिली कोणती, दुसरी कोणती, तिसरी कोणती. तर पहिल्यांदा कलकत्ता स्थापन झाली, दुसऱ्यांदा मुंबई स्थापन झाली, तिसऱ्यांदा मद्रास स्थापन झाले आणि एका वर्षी स्थापन झाले सगळे 1857ला. म्हणजे इकडे उठाव चालू होता आणि तिकडं युनिव्हर्सिटी पण स्थापन करतो तिथे.
म्हणजे I think ही जानेवारीत झाल्या, ही जुलैमध्ये झाल्या आणि सप्टेंबरमध्ये झाल्या. आणि 1857चा उठाव मे मधून, मार्च मे मधून चालू झाला आहे. तर हे एक लक्षात ठेवा, युनिव्हर्सिटीचं क्रोनॉलॉजी 1854ला झालं आहे.
COP college पण स्थापन झालं 1854.
ते त्याच का सांगतो का, सगळं ते एज्युकेशनचं एक तुम्हाला आयडिया देतो मी, तुमचे प्रश्न इथं पण नाही चुकणार आणि पॉलिटीमध्ये पण एज्युकेशन समजा काय प्रश्न आला तर हे होईल. याच्यानंतर 1882 हंटर कमिशन आलं होतं. हंटर कमिशन आलं की प्रायमरी सेकंडरी एज्युकेशन बद्दल आलं. तर तो प्रश्न असा आहे की हंटर एज्युकेशन कशासाठी आलं? प्रायमरी आणि सेकंडरी एज्युकेशनसाठी आलं. लक्षात ठेवा, हे भारतातलं एज्युकेशन जे हे जे आहेत ना, हे सगळं 54 जे काय झालं का त्याचा आढावा घेण्यासाठी हे आलं हंटर कमिशन. हंटर अजून एक हंटर आहे, 1919चा एक हंटर आहे. तर त्या दोघांच्या सरने वेगळं काय आहे, ह्याचं डब्ल्यू हंटर आहे, त्याचं काय तर वेगळं हंटर आहे, ते एक लक्षात ठेवा. मग असं विचारलं की हंटर कसं झालं तर दोन्ही ऑप्शन येतील प्रश्नात. तर ह्याचं डब्ल्यू हंटर आहे माझ्या मते आणि त्याचं काहीतरी वेगळं नाव आहे, ते जालियनवाला बाग हत्ती चौकशी करायला आलं होतं. तर ह्याच्यासाठी हे एक लक्षात ठेवा, प्रायमरी आणि सेकंडरी एज्युकेशनसाठी आलं हे. तर ह्याच्यासमोर दोन समाजसुधारकांनी आपल्या साक्ष दिल्या महत्वाच्या ह्या कमिशन समोर. ते दोन कोण होते? आता महात्मा फुले एक होते, अजून एक लेडीज होती दुसरी, रमाबाई पंडित. ह्या दोघांनी हे लक्षात नावं ठेवा, प्रश्न विचारले ह्याच्यावर, म्हणजे महात्मा फुले आणि पंडित रमाबाई ह्या कमिशन पुढे साक्ष दिल्या, म्हणजे ज्यांना रिपोर्ट दिला की त्यांना मदत केली की काय काय पाहिजे, डिमांड त्यांनी ठेवलेत. हे दोन समाजसुधारक आहेत, त्यांनी हंटर कमिशन पुढे साक्ष दिल्या. हे आपल्याला समाजसुधारक ज्यावेळेला कळेल आपण करणार आहे का, त्यावेळेला ही फॅक्ट्स येऊन जाते तिथं. नंतर 1902ला रॅले हे आलता, थॉमस रॅले कमिशन युनिव्हर्सिटीबद्दल आलता ते. ते ह्याचा पण इयर विचारलं ह्याचं, थॉमस रॅले कमिशन कोणत्या वर्षी आलता. नंतर इंडियन युनिव्हर्सिटी ऍक्ट 1904ला आलता. लिहून घ्या सगळे जरा फास्ट नोट्स. असं हिस्ट्रीला द्यायला लय हेवी आहे, असं कशा कशा द्यायच्या, म्हणजे मी आयडिया देईन तुम्हाला, तुम्ही पुस्तकच मोस्टली वाचलेले चांगले राहतील हिस्ट्रीला, कारण हिस्ट्री असं कॉम्प्रेस एका ठिकाणी करता येत नाही आणि प्रत्येकाचा पर्स्पेक्टिव्ह वेगळा असतो नोट्स काढायचा. मला जे मी काय करणार की मला जे अवघड जातात तेच मी नोट्समध्ये टाकणार, पण ट्राय करेन की मी कॉम्प्रेन्सिव्ह घ्यायचा प्रयत्न करेन.
बुक्स कुठल्या?
मी सुरुवातीला सांगितले लेक्चरच्या आता ह्या
नाही, तेच
इंग्लिशमध्येच ना. हा, मी दोन्ही सांगितलेत की लेक्चर सुरुवातीला काय करा, तुम्ही जर मिस झाला असेल ना त्यांना ऑनलाईन घेऊन बघा, ॲक्सेस घ्या. सगळे इंग्लिश आणि मराठी दोन्ही सांगितलेत. नंतर 17ला सॅडलर कमिशन आलं होतं, 1917ला, 1917 सॅडलर कमिशन. ह्याचं काय म्हटलं याची काही गरज नाही आपल्याला प्रिलिमसाठी बरं का. ह्याने काय म्हटलं याची काही गरज नाही आपल्याला, फक्त कधीला आलं एवढं माहीत पाहिजे. कारण हे मेन्सला विचारतात सॅडलर कमिशन काय सांगितलंय ते मेन्सचा ऑप्शन. फक्त सॅडलर कमिशन 17ला आलं तेवढं लक्षात ठेवा. नंतर 29ला हार्टोग कमिशन, हे पुसू का मी?
क्लीन करा.
1929ला हार्टोग कमिशन आलं होतं. हार्टोग कमिशन 1929ला आलं होतं. नंतर आपलं गांधीजींचं 37ला एक आलं होतं, वर्धा शिक्षण कमिटी, वर्धा शिक्षणचं एक 37ला आलं होतं. त्याचे अध्यक्ष हे होते बघा आपले उस्ताद झाकीर खान, झाकीर हुसेन काय, उस्ताद झाकीर हुसेन काय काय ते अध्यक्ष होते त्याचे. 37चं आहे वर्धा शिक्षण समिती. वर्धा शिक्षणचं काय, हँड, हर्ट आणि हेड हे तीन त्याचे होते, हँड, हर्ट आणि हेड, 3H होते. आणि 1944ला आता सार्जंट कमिशन आलं होतं, सार्जंट कमिशन. IITच्या आपल्या स्थापना झालीत का, ह्या कमिशननुसार झालेत, हे लक्षात ठेवा. IITच्या स्थापना सार्जंट कमिशननुसार झालीत. नलिनी सिंग सरकार त्यांची कमिटी बसवली होती इंग्रजांनी, त्यांनी सांगितलं की, आणि ॲक्च्युली हे काय होतं माहिती आहे का सार्जंट कमिशनचं, हे येण्याचं बॅकग्राऊंड काय माहिती आहे का, की त्यावेळेला वर्ल्ड वॉर 2 चालू होतं आणि बरेचसे म्हणजे त्यांना इन्स्ट्रुमेंटचे वगैरे असे त्यांना तिकडनं इंग्लंडकडनं आणायला जमत नव्हतं त्यावेळेला, कारण जर्मनीने बऱ्याच ठिकाणी ब्लॉक वगैरे केले, तर त्यावेळेला त्यांना भारतातच तयार करायचे होते बरेचसे इन्स्ट्रुमेंट. मग त्यासाठी त्यांनी काय म्हणलं की भारतातच आपण अशी कॉलेजेस तयार करून जे आपल्याला टेक्नॉलॉजिकल वगैरे प्रोव्हाइड करतात, त्यासाठी त्यांनी हे कमिशन बसवलं होतं. आणि ह्याच्या अंतर्गत नलिनी सरकार कमिटी होती आणि त्यांनी रिपोर्ट दिला की भारतात IIT सारख्या संस्था स्थापन करा, की ज्या MIT वगैरे ज्या फॉरेनमध्ये आहेत त्या ज्या धर्तीवर भारतात पण IIT सारख्या संस्था स्थापन करा. तर ते हे सार्जंट कमिशन आलं होतं, हे लक्षात ठेवा. सार्जंट कमिशननुसार आता हे इंग्रजांच्या इथपर्यंत होते, ठीक आहे. आता इंडियन चालू होतात, आता इंडियनवर जास्त प्रश्न विचारतात. 1948 आणि 49ला, म्हणजे असं लक्षात ठेवा, 48 49 राधाकृष्ण आयोग आलता.
राधाकृष्ण आयोग आलता पहिल्यांदा, त्यांनी UGCची स्थापना करायला सांगितलेलं बघा. UGC स्थापना जी आहे का ती यांनी सांगितलेलं करायला. आपल्याला हिस्ट्रीमध्ये एज्युकेशन एक टॉपिक आहे बरोबर का, त्याच्यात बऱ्यापैकी हे सगळे दिलेलं आहे मला वाटतं, स्पेक्ट्रममध्ये पण दिलेलं आहे, सगळे दिलेलं आहे. राधाकृष्ण आयोग 48-49 आलता, त्यांनी UGC स्थापना करायला सांगितलेली, एवढंच लक्षात ठेवा. नंतर कोठारी आयोग आलता, सगळ्यात महत्त्वाचा, म्हणजे आत्ताचे शिक्षण आपले चालू आहे का ते सगळं कोठारी आयोगावर चालू आहे. ते 64ला आलता, 1964-66 कोठारी आयोग आलता. हा सगळ्यात महत्त्वाचा. ह्याचे थोडेसे रिकमेंडेशन बघून घ्या एक 5-7 महत्त्वाच्या, ह्याच्यावर प्रश्न येण्याची शक्यता जास्त आहे कोठारी आयोगावर. नंतर एक मुदलियार आयोग आलता, मुदलियार आयोग बघा, हा मुदलियार आयोग हा 52चा आहे, हे लक्षात ठेवा. हे इथंच दिलं, हे लक्षात ठेवून घ्या. आणि NCERT स्थापना 61ची आहे, हे एक लक्षात ठेवा. आणि आता जी आपली जी हे आलेली आहे का न्यू एज्युकेशन पॉलिसी, तर ती एक त्याचे एक रिकमेंडेशन बऱ्यापैकी बघून ठेवा, त्याच्यावर प्रश्न येण्याची शक्यता आहे. जर ह्याच्यावर एज्युकेशनवर येतोय तर तो पण येऊ शकतोय. तर त्याच्या दोन कमिटी होत्या, कस्तुररंगन आणि कुठली सुब्रमण्यम आणि कस्तुररंगन, या दोन कमिटी होत्या. त्या कमिट्या बघा कधी कोणत्या इयरला आहेत, त्याच्यानुसारही न्यू एज्युकेशन पॉलिसी आल्या. त्याचे एक महत्त्वाचे बाबा जे आहेत बेसिक टॉप ते करून ठेवा, म्हणजे एज्युकेशन तुमचं थरली कंप्लीट होईल. म्हणजे कुठलं बी कुठेही प्रश्न येतो तुम्हाला, हिस्ट्रीमध्ये येऊ दे, पॉलिटीमध्ये येऊ दे, एज्युकेशनचा काय इश्यू नाही येणार. काल एज्युकेशनबद्दल काय डाऊट आता? कारण एज्युकेशन परत आपण पुढे गेलो प्रश्न आहेत, परत त्यावेळेला परत डेटा तेच हा जो सांगितला त्यातलाच येणार आपल्याला.